नमस्कार, गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. जूनच्या 15 तारखेपासून किंवा त्या अगोदरपासून आषाढी एकादशीच्या वारीची महाराष्ट्रात लगबग सुरू होती. अनेक <clears throat> पालख्यांनी पंढरपूरकडे प्रस्थान पण केलं होतं. मग मानाच्या अशा आठही पालख्या पंढरपूरकडे रवाना झाल्या होत्या आणि त्या सर्व पालख्या 5 जुलैला पंढरपूर शहरात आल्या. 6ला एकादशीचं <clears throat> विठुराया, ज्ञानेश्वर माऊली, तुकोबा महाराज, निवृत्तीनाथ, एकनाथ, मुक्ताई, संत गजानन महाराज आदींच्या भेटीगाठीही झाल्या. पुढं साधारण 9 किंवा 10 तारखेला गोपाळपूर येथे कालाई पार पडला आणि सर्व दिंड्या परतीच्या मार्गाला लागल्या. आषाढी एकादशीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी बांधव कोणी सुरुवातीला दिंडीतून चालत पंढरपूरपर्यंत येतं आणि परत वाहनानं गाव गाठत असतात, तर काही जण एकादशीच्या एक दिवस 2 दिवस आधी किंवा एकादशी दिवशी वाहनानं प्रवास करून पंढरपूर गाठत असतात. आणि अशा भाविक जनांना वाहतुकीचं अडचण, त्यांना प्रवासाची अडचण येऊ नये म्हणून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं त्यांच्या सगळ्या विभागातील मिळून <clears throat> 5200 बसेसची व्यवस्था खास आषाढी वारी जादा यात्रा बसेससाठी केलेली होती. पंढरपूर शहरात 4 मोठी बस स्थानकं उभारण्यात आली होती. तर परिवहन मंत्री तथा महामंडळाचे अध्यक्ष असलेले प्रताप सरनाईक यांनी 4 जुलै <clears throat> ते 7 जुलैच्या अखेरपर्यंत या यात्रा ड्युटीवर असणाऱ्या आपल्या महामंडळाच्या वाहक, चालक, विविध कर्मचारी, अधिकारी यांच्या भोजनाची, फराळाच्या ह्याची मोफत व्यवस्था केली होती. <clears throat> STनं 4 जुलै ते काल परवापर्यंत जवळपास <clears throat> 70 लाखाच्या आसपास वारकऱ्यांची पंढरपूरला नेणे आणि माग परत सोडणे एवढी सेवा केलेली असून यातून एसटीलाही चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळालं आहे. एसटीनं जवळपास 38 कोटी रुपयाचं उत्पन्न मिळवल्याची माहिती <clears throat> मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. कुठंही एखादा घटना सोडली तर बसेसनी सुरक्षित असाच प्रवास केला. पंढरपूरच्या वारकऱ्यांना घरी व्यवस्थित असंच सोडलं आणि गेली 2-3 आठवडे घराबाहेर असलेले वारकरी ज्यावेळेस कुटुंबात पोचले त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून आमचे एसटीचे कर्मचारीही समाधानी झाले असं प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे. एकंदरीत <clears throat> जास्त करून भाविक पंढरपूरला येतात ते विदर्भातून, त्यामुळे साहजिकच विदर्भाला जाणाऱ्या आणि तिकडून येणाऱ्या जादा बसेसची संख्या मोठ्या प्रमाणावर होती. त्यानंतर मराठवाडा, त्यानंतर <clears throat> Nashik विभाग आणि मग कोकण, कोल्हापूर असा क्रम त्याचा लागत असतो.